येऊरमधील सर्व अनिवासी, व्यावसायिक बांधकामाचे सर्वेक्षण करण्याचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांचे निर्देश. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानालगत येऊरच्या पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात सुरू असलेल्या सर्व अनधिकृत अनिवासी, व्यावसायिक बांधकामाचे महिनाभरात सर्वेक्षण करण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. येऊरमध्ये अनधिकृत व्यावसायिक बांधकामे आहेत. तेथे जेवणावळी, विवाह, पार्टी आदी समारंभ होतात. अपरात्रीपर्यंत मोठ्या आवाजात ध्वनीवर्धक, बँड, फटाके वाजवले जातात. या सर्व गोष्टी पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात प्रतिबंधित आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टी तातडीने थांबवण्याचा निर्णय ठाणे महापालिकेने घेतला आहे. त्यासाठी सर्वप्रथम येथील अनधिकृत अनिवासी, व्यावसायिक बांधकामाचे सर्वेक्षण महापालिका करणार असल्याचे आयुक्त राव यांनी स्पष्ट केले आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील ना विकास क्षेत्र, हरित क्षेत्र येथील अनधिकृत बांधकामांबाबत माननीय उच्च न्यायालय यांनी दिलेले निर्देश तसेच राज्य सरकारने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये काढलेले परिपत्रक यात अनधिकृत बांधकामाबद्दल कारवाईच्या करावयाच्या कारवाईबाबत मार्गदर्शक तत्त्वे निश्चित केली आहेत. त्यानुसार महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामावर कारवाई यापूर्वीच सुरू झाली आहे. शहर विकास विभागाने येऊर येथे निवासी बांधकामासाठी परवानगी दिली आहे. या बांधकामाचा वापर व्यावसायिक कारणासाठी होतो का याची पाहणी या सर्वेक्षण करण्यात येणार आहे. सर्व अनधिकृत व्यावसायिक आस्थापना बंद करण्याच्या नोटिसा पाठवण्याचे निर्देशही आयुक्त राव यांनी महापालिका अधिकाऱ्यांना दिले आहेत. येऊरमध्ये महापालिका, वनविभाग आणि पोलीस यांची संयुक्त कारवाई करण्यात येणार आहे.